रात्री किती तो कडकड आवाज येतो रे, किती दात खातोस तू? काय होतं तुला रात्रीचं अचानक? खूप गाढ झोपेत असतोस म्हणून तुला उठवू पण वाटत नाही. काय एवढा तू दात खात असतोस? काही प्रॉब्लेम आहे का? डॉक्टरांकडे जायचं का? हम्म, तुमचंही बाळ रात्री झोपेत खूप दात खातं का? मग याची कारणे काय असतील आणि त्यावर करण्यासारखे काही ठोस उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अजूनही आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लहान मुलं दात का खातात? तर बऱ्याच अंशी लहान मुलांना स्वप्न पडतं किंवा एखाद्या गोष्टीची भीती वाटते किंवा जागेपणी त्यांनी काहीतरी भयानक गोष्ट बघितलेली असते, त्यामुळे भीतीने ते दात खाऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे गार लागून आलं किंवा थंडी वाजून आली अचानक तर ते दात खातात. तिसरी गोष्ट म्हणजे जर समजा पोटात त्यांच्या जंत झाले असतील किंवा त्यांच्या शरीरामध्ये एखाद्या घटकाची कमतरता असेल तर ते दात खाऊ शकतात. त्याचसोबत त्यांना एखाद्या गोष्टीचा ताण असेल, स्ट्रेस असेल, अभ्यासाची भीती, परीक्षेची भीती या अशा कारणांमुळेही मुलं दात खातात. त्याचसोबत काही मुलांना जास्त चॉकलेट खाण्याची सवय असते. मुलं रात्री झोपताना अति गोड पदार्थ किंवा कॅफेनचं जर जास्त सेवन करत असतील तर मुलांची दात किडतात. त्याचसोबत मुलांच्या दातांची रचना योग्य नसल्यानेही मुलं रात्रीची झोपेत दात खातात. मुलांना जरा चॉकलेट्स कमी प्रमाणात द्यावे याकडे आई-वडिलांनी योग्य प्रमाणात लक्ष देणे महत्त्वाचे आहे. त्याचसोबत मुलांच्या दातांची रचना योग्य नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर योग्य वयात मुलांच्या दातांना क्लिप्स वगैरे बसवू शकता. मुलांच्या पोटात जंत झाले असतील तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये जंत झाले मुलांच्या पोटात तर काय करायचं यावरचे उपाय आपण पाहिले आहेत. मुलांचं जास्त दात खाणं हे त्यांच्या दाताच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. जास्त दात खाण्याने मुलांच्या दातांची झीज होऊन त्यांना सेन्सिटिव्हिटीचा त्रास होऊ शकतो. सेन्सिटिव्हिटी म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की अति गरम पदार्थ किंवा अति थंड पदार्थ खाल्ल्याने ज्या वेळेला आपल्या दातातून एक अशी शिरशिरी बाहेर पडते तिला सेन्सिटिव्हिटी किंवा दातांची सेन्सिटिव्हिटी असं म्हणतात. याच्यामुळे मुलांना अति थंड किंवा अति गरम पदार्थ खायला नकोसे वाटतात आणि मुलं रडतात. त्यामुळे मुलांच्या दातांची झीज होऊ नये, मुलांनी रात्रीचे दात खाऊ नयेत यासाठी आपल्याला काय उपाय करता येतील याकडे आपण लक्ष देऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुलांना रात्री झोपताना ब्रश करण्याची सवय लावावी. मुलांना अति गोड पदार्थ किंवा कॉफीचे पदार्थ देऊ नयेत. मुलांच्या पोटात जर जंत झाले असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. त्याचसोबत त्यावर करता येणारे घरगुती उपायही मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेच आहेत. मुलांना रोज रात्री झोपताना एक ग्लास कोमट दूध द्यावे. त्याचसोबत शांत संगीत ऐकवून मुलांना झोपवावे. मुलांना कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस आहे का याकडेही बारकाईने लक्ष द्यावे. त्याचसोबत मुलांची मुलांशी चर्चा करून त्यांचा स्ट्रेस, ताण कमी करण्याचा प्रयत्न करावा. आता मुलांच्या दात खाण्यावर काही घरगुती उपाय बघूयात.
ओवा मुलांना बारीक चावून खाण्यास सांगावा. त्याचसोबत ओवा जर तिखट वाटत असेल तर ओव्यासोबत थोडासा गूळ खायला दिला तर त्याचाही चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे काळी मिरी पावडर आणि मध हे दोन्ही एकत्र दिले तर त्याचा चांगला फायदा होतो आणि मुलं दात जास्त खात नाहीत. त्याचसोबत जर त्यांच्या पोटात काही जंत झाले असतील तर तेही बाहेर पडण्यास मदत होते. त्याचसोबत मुलांच्या जेवणात हिंगाचा वापर केल्यानेही पोटातले जंत नाहीसे होतात. त्याचसोबत तुळशीची चार पाच पानं घेऊन त्यांचा चांगला रस काढावा. त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर, काळी मिरी पावडर आणि मध घालून असे चाटण मुलांना चाटण्यास द्यावे. मुलांच्या जेवणामध्ये हळदीचा जास्त वापर केल्यानेही बाळांच्या पोटातले जे जंत आहेत ते नाहीसे होतात. हळद हा एक चांगला अँटीसेप्टिक आणि घरगुती उपाय आहे. हळदीमध्ये थोडीशी मिरे पावडर आणि मध टाकून त्याचं चाटण बनवून मुलांना चाटण्यास द्यावं. त्यानेही मुलं दात खायची थोडीशी कमी होतात. जेवणामध्ये आल्याचा जास्त प्रमाणात समावेश केल्यानेही मुलांचे दात खाणे बऱ्यापैकी नाहीसे होते. तुम्हाला घरगुती उपाय त्याचसोबत केव्हा डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा हेही कळलंच असेल. मुलांना जास्त चॉकलेट आणून देऊ नका. त्याचसोबत चॉकलेट, बिस्किट, पॅकेट्स फूड मुलांना जास्त देऊ नका, जेणेकरून मुलांचे दातही किडतील, मुलांच्या दातांची झीज होईल, मुलांच्या दातामध्ये कॅव्हिटी होईल. मुलांच्या दातांची योग्य काळजी घेणं मुलांसोबत पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आशा करते की ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.